अतिजलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
माणगांव येथे धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त महारॅली उत्साहात संपन्न. जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला.
ऐतिहासिक परिषद भूमी माणगाव, तालुका हातकणंगले येथे धम्मचक्र प्रवर्तन दिन निमित्त महारॅली उत्साहात संपन्न झाली. पांढरे शुभ्र वस्त्र धारण करून, हातात पंचशील आणि निळा ध्वज धरून सळसळत्या उत्साहात तथागत गौतम बुद्धांचा विजय असो, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विजय असो, बोलो रे बोलो जय भीम बोलो अशा प्रचंड जयघोषात Kolhapur जिल्ह्यातील माणगाव महारॅलीला मोठा प्रतिसाद मिळाला. धम्मचक्र प्रवर्तन दिन व सम्राट अशोक विजयादशमी निमित्त पेठ वडगाव ते ऐतिहासिक माणगाव अशी महारॅली आयोजन दरवर्षी केली जाते. दरम्यान या रॅलीचे स्वागत माणगाव येथील बौद्ध समाज अनुयायी यांनी केले. त्यानंतर उपस्थित महिलांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेऊन बावीस प्रतिज्ञा सामुदायिक पठण करण्यात आल्या. धम्मचक्र दिनाचे औचित्य साधून Kolhapur जिल्ह्यातून भीम अनुयायांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन केले.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four, सदैव तत्पर.